नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval न्यूजच्या स्क्रीनवर आपण हे जे चित्र पाहत आहात, हे चित्र आहे कामशेत येथील कामशेत पवनानगर चौकातील उड्डाणपुलाचे. येथे कामशेत येथील पुणे मुंबई महामार्गावर कामशेतचा उड्डाणपूल म्हणून नव्याने झालेला उड्डाणपूल खूप कुप्रसिद्धीस आला आहे. कामशेत येथे उड्डाणपुलास वीज पुरवठा करणारी वायर तुटल्याने मोठा अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. येथे मुंबई पुणे महामार्गावर उड्डाणपूल आहे. याला पोलिसांनी CCTV camera व सिग्नल याच्या यंत्रणा यांच्या कनेक्शनसाठी वीज कनेक्शन दिले आहे आणि वीज पुरवठा केला आहे. मात्र याची काळ्या रंगाची वायरच तुटल्याने मोठा अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. येथून दररोज हजारो वाहने आणि प्रवासी ये जा करत असतात. त्यांची जीवितहानी होण्याची येथे दाट शक्यता आहे किंवा शॉर्ट सर्किट होऊन येथे मोठी दुर्घटना घडू शकते. मात्र याकडे कुठल्याही प्रकारे प्रशासन दखल घेत नाही आणि याची देखभालही करत नाही. मात्र याकडे याची देखभाल करणाऱ्या IRB कंपनीचे संपूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. हा उड्डाणपूल MSRDCच्या ताब्यात आहे. MSRDCच्या कामाबद्दल आमदार सुनील शेळके यांनीही विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. मात्र तरीही MSRDCला अजून कुठल्याही प्रकारची जाग आलेली दिसत नाही आणि MSRDCची देखभाल एजन्सी असणाऱ्या IRBला सुद्धा याबाबत काही स्वारस्य राहिलेलं नाही असेच दिसते. येथे लटकलेले वीज जनित्र, लटकलेल्या वायर, लटकलेल्या काळ्या वायर आणि CCTV कॅमेऱ्यांचे कनेक्शन हे सर्व लटकलेले आहे. या चित्रामध्ये आपण पाहतोय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास दिसत आहे की सर्व विद्युत यंत्रणा ही अधांतरीच लटकवलेली आपल्याला दिसते. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर विद्युत शॉर्ट सर्किट होऊन मोठी दुर्घटना घडू शकते आणि यामध्ये मोठी जीवितहानीसुद्धा होऊ शकते. IRB company आणि MSRDCच्या बद्दल मावळच्या आमदारांनी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केले. मात्र तरीही IRB या उड्डाणपुलाकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने येथे तुटलेली वायर अपघातास कारणीभूत ठरत आहे आणि यामुळे येथून ये जा करणाऱ्यांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागते आणि दररोजचा प्रवास करावा लागतो. मात्र नागरिकांमधून मागणी होत असतानासुद्धा या उड्डाणपुलाकडे IRBचे नेहमीच दुर्लक्ष होते आणि त्यामुळे याची तुटलेली वायर आणि इतर विस्कटलेल्या तारा ह्या शॉर्ट सर्किटमुळे येथे मोठी दुर्घटना होण्यास कारणीभूत ठरू शकतात. या संदर्भातील पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.